महामाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत मायमाऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये एवढी मोठी रक्कम आज टाकलेली आहे. ही रक्कम आपल्या संसार उपयोगीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि संसाराचा रहाट गाड्या चालवण्यासाठी या भगिनींसाठी खूप मोठी आहे. तर चला अशाच आपल्या लाडक्या भगिनींशी बोलूया. नेमकं देवा भाऊंनी त्यांच्यासाठी ही रक्कम टाकली आहे आणि त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय आहे तर ती बघूया.
अ, लाडकी बहीण योजना अंतर्गत माझ्या खात्यावर तीन हजार रुपये आले. मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचे म मनपूर्वक आभार. का
माझ्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार.
महिन्याचे पैसे येत आहेत. आमच्या घरामध्ये मध्ये काही भागतंय. आम्ही खूप खूप आभारी आहोत त्यांचे. आमची ही योजना अजून चालूच राहायला पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी महिला भगिनींच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपयाची रक्कम ही जमा केलेली आहे आणि आपल्या जर भगिनी आपण बघितल्यात तर आज तरी सगळीकडे आनंदी आनंदगडे असं वातावरण आपणास दिसून येत आहे.